नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहे जे कडू आहे, पण आपल्या आयुष्यात जवळजवळ सगळ्यांनी अनुभवलं आहे. कोणाला कधी मित्राने फसवलं आहे का? कोणाला नात्यात विश्वासघात मिळाला आहे का? किंवा एखाद्या जवळच्या नातेवाईकाने पैशासाठी, स्वार्थासाठी तुम्हाला दुःख दिलं आहे का? जर उत्तर हो असेल तर आजची ही गोष्ट, हे विचार तुमच्यासाठीच आहेत. कारण आपण धोका टाळू शकत नाही, पण त्यातून शिकायला मात्र नक्कीच मिळतं. मित्र, धोका मिळाला की मनाची अवस्था खूप वाईट होते. पहिला धक्का, हे खरं आहे का? दुसरा विचार, मी चुकीचं केलं का? तिसरा टप्पा, मी इतका मूर्ख होतो का? शरीरही त्रास सहन करतं. भूक लागत नाही, झोप लागत नाही, मन सतत विचारांनी भटकतं. तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. रमेशचा एक जिवलग मित्र होता. दोघं शाळेपासून सोबत होते. एक दिवस रमेशने त्याच्यावर विश्वास ठेवून पैसे दिले, पण मित्राने पैसे परत तर केले नाहीत, उलट त्यानं नातंच मोडून टाकलं. रमेश महिनोन महिने दुःखात होता. तो म्हणायचा, मी त्याच्यासाठी जीव ओवाळून टाकला, पण त्याने माझं हृदय तोडलं. धोका नेहमी जवळच्या व्यक्तीकडून मिळतो, म्हणून तो जास्त वेदनादायी असतो. धोका देणारा वाईटच असतो असं नाही. कधीकधी त्याच्यातील स्वार्थ, लोभ, भीती, मत्सर हे त्यांना चुकीकडे ढकलतात. काही जण पैशासाठी फसवतात, काही जण इतरांच्या मत्सरामुळे वाईट बोलतात, काही जण भीतीमुळे खोटं बोलतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी तुम्हाला धोका दिला म्हणजे तुम्ही कमी आहात असं नाही, उलट त्याच्यात माणुसकी कमी आहे. धोका मिळाल्यावर मोठा प्रश्न उरतो, आता पुढे काय करायचं? वेदना व्यक्त करा, रडा, बोला, मनमोकळं करा. वेदना दडवली तर ती जास्त त्रास देते. स्वतःला दोष देऊ नका. मीच चुकीचा आहे असं मनाला सांगू नका. चूक त्याची आहे, तुमची नाही. डायरी लिहा, ध्यान करा, मनातील विचार कागदावर उतरवा. दररोज थोडा वेळ शांत बसा. माफ करणं शिका. हो, माफ करणं कठीण आहे, पण राग मनात ठेवलात तर तो तुम्हाला जाळतो. माफ करा म्हणजे विसरून जा असा अर्थ नाही, पण स्वतःला मोकळं करा. मित्र हो, एका आईचा मुलगा चुकीच्या वाटेवर गेला. त्याने आईचे पैसे वाईट मार्गात घालवले, पण आईने त्याला दुरावलं नाही. तिने प्रेमाने त्याला परत आणलं, समजावलं. आज तो मुलगा यशस्वी व्यापारी आहे. आई म्हणते, मी माफ केलं नसतं तर माझा मुलगा कायम हरवला असता. धोका म्हणजे केवळ दुःख नाही, तो एक शिक्षक आहे. तो आपल्याला विश्वास ठेवताना सावध राहायला शिकवतो, लोकांना तपासून घ्यायला शिकवतो, आत्मविश्वास वाढवायला शिकवतो. धोका हा शेवट नसतो, तो नव्या प्रवासाची सुरुवात असते. एका राजाने एका साधूवर खोटा गुन्हा लावला आणि त्याला कैदेत टाकले. पण साधू रागावला नाही, म्हणाला, तुझा धोका माझ्या आत्म्याला स्पर्श करू शकत नाही. नंतर राजाला त्याच्या चुकीची शिक्षा मिळाली आणि तो साधूच्या चरणी पडला. एका व्यापाऱ्याला भागीदाराने फसवलं. तो जवळजवळ रस्त्यावर आला, पण त्याने हार मानली नाही, नवीन सुरुवात केली. त्याच्या मेहनतीमुळे तो लाखोंचा व्यवसाय उभारू शकला. एका शेतकऱ्याला शेजाऱ्याने जमिनीत फसवलं, पण शेतकऱ्याने त्याचं मन न मोडता दुसऱ्या जमिनीत मेहनत केली.
काही वर्षांनी त्याच्याकडे दुप्पट जमीन झाली. तो म्हणाला, त्याने माझा विश्वास तोडला, पण माझी मेहनत तोडू शकला नाही. मित्रांनो, धोका देणारा तुमचं आयुष्य ठरवत नाही, ते तुमच्या हातात आहे. रडणं थांबवा, स्वतःला उभं करा. धोका तुम्हाला मजबूत करतो, तोडत नाही. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. आजपासून एकच वाक्य लक्षात ठेवा, धोका देणाऱ्या लोकांना विसरा, पण त्यांनी शिकवलेला धडा कायम लक्षात ठेवा.